डोळा.
आदित्य मोरे और जेद पहलवान, ये बंधी हुई जोड़ है.
वा, हातामध्ये माती घेऊन मातीला वंदन करून, ओ पोरग नाचलंय बर का. हो, ही तालमीची नशा, ही दुधाची नशा, दरे दुधाचा दरे दारूचा, दोघांची रास एक आहे. पोरांना काय पाजायचं ते ठरवा. रावसाहेब पैलवान, दशरथ पैलवान, वा, एक कालचे तुफान, ज्यांनी महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राबाहेर ज्यांचं नाव केलं, असे दशरथ पैलवान पाहून घ्या. एक जुने पैलवान, त्यांचं या फडामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. वा, अजून बी काय तब्येत आहे, काय हाईट आहे आणि त्यांच्या काळात काय असतील. वा, या ठिकाणी तुमचं पैलवान शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. वा, दशरथ पैलवान, आम्ही तुमचं नाव ऐकून होतो, तुमची कुस्ती आम्ही युट्यूबला पाहिली. वा, आणि आज प्रत्यक्ष दर्शन झालं. याच देही याची डोळा, यासाठी केला होता अट्टाहास, आणि असाच दिवस गोड व्हावा. आणि आटी तटीची लढत सुरू झाली, झुंज सुरू झाली आणि या कुस्त्यासाठी सर्वांना सहकार्य करणारे पैलवान जांबू दादा जावळे, येवला आणि येवल्याच्या पंचकृषीतील हा माऊली तालीमचे लखन परदेशी, आपलं या ठिकाणी शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती आहे, चिठ्ठीवर नाव पाठवा, कागदावर नाव पाठवा, कारण नावात काही थोडासा नाम उल्लेख करताना चूक होऊ शकते. उमेश.